मूर्तिजापूर तालुक्याला शासनाच्या विशेष पॅकेजमधून वगळल्याने शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. जिल्हाधिकारीशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधून दोन दिवसात मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन मिळाल्यामुळे आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. शासनाने नऊ ऑक्टोबर रोजी काढलेल्या निर्णयात अतिवृष्टीबाधित मूर्तिजापूर तालुक्याला विशेष पॅकेजमध्ये समाविष्ट केले नाही. यावर संतप्त झालेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेने मूर्तिजापूरच्या वतीने तहसीलदारांच्या दालनात सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी पाच वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन केले. आंदोलनादरम्यान उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांनी जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संघटनेचे जिल्हा संघटक राहुल वानखडे यांच्याशी संवाद साधला. त्यांनी दोन दिवसात तालुक्याचा समावेश करून मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यामुळे आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने म्हटले की जर दोन दिवसात मागणी पूर्ण झाली नाही तर येत्या आठवड्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल. या ठिय्या आंदोलनात जिल्हा उपाध्यक्ष सय्यद रियाज, तालुकाध्यक्ष शुभम जवंजाळ, प्रवीण पाटील खोत, मोहम्मद शहाबुद्दीन, कुमार खोत, संतोष रुद्रकार, तुळशीराम गांजाडे, ओम पाटील इंगोले, महिंद्रा राऊत, सूरज ठोकड, जुनेद खान, सुफियान खान, दानेश अली, अमोल डोंगरदिवे, राजकुमार ताटके, पवन आजडकर, सचिन सोनोने, विलास आटोटे आणि असंख्य शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांचे संताप व्यक्त करत आंदोलनातून प्रशासनावर दबाव निर्माण झाला आहे आणि तालुक्याचा समावेश विशेष पॅकेजमध्ये लवकर करण्याची मागणी जोर धरत आहे.
जर समजा आज आमचा ठिय्या आंदोलन झाल्यानंतर जर शासनाने दिवाळीच्या अगोदर जर मदत आम्हाला दिली नाही तर दिवाळी याच्या अगोदरच आम्ही मंगळवार बुधवारपर्यंत वाट पाहणार आहोत. त्याच्यानंतर संपूर्ण मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकरी, संपूर्ण संघटना आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोठं आंदोलन तहसील कार्यालयावर करण्यात येणार.
शेतकऱ्याला न्याय दिला नाही तर आम्ही सोळा सतरापासून नो माघार, चक्काजाम, ठिय्या आंदोलन जे काही आम्हाला करता येईल, आम्हाला केसेसची भीती नाही, आम्हाला कशाचीच भीती नाही. आता आम्ही लोकशाही मार्गाचा अवलंब आजचा शेवटचा दिवस आहे. शुक्रवारपासून या देशातले भगतसिंगाच्या मार्गावरच आंदोलन सुरू होतील. असं नंतर जर यानं दखल घेतली नाही तर नेपाळची पुनरावृत्ती दिवाळीच्या दिवशी मूर्तिजापूर तालुक्यात शेतकऱ्याच्या पोरं करणार आहेत, याची शासनानं दखल घ्यावी व याचा शेवटपर्यंत विचार करावा.